मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, मराठा मराठा आरक्षण अनेक प्र मार्गाने भरकटत चाललेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आरक्षण मागण्यासाठी आलेल्या लोकांना आपण आरक्षण मागतोय म्हणजे एक प्रकारची भीक मागतोय. आता मी शब्द चुकीचा बोललो असेन, वाईट बोललो असेन, काही जणांना वाईट वाटेल, पण याच्यापेक्षा घाणेरडे प्रकार मराठा समाजाने मुंबईमध्ये झालेल्या आंदोलनाच्या वेळी केलेले आहेत. याचबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे की या व्हिडिओचाच विषय आहे. तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की मराठा समाजाला नेमका माज कशाचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मराठा समाजाने मुंबईमधील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं. अख्खी मुंबई काबीज करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनाला परवानगी फक्त म्हणजे त्याच्यातही उच्च न्यायालयानं आंदोलनाला परवानगी मुंबईच्या बाहेर दिली होती. मुंबईच्या बाहेर कुठेतरी एखादी जागा मराठा समाजाला नेमून द्या असं शासनाला सुनावलं होतं, पण शासनानं उच्च न्यायालयाचं न ऐकता त्यांना आझाद मैदानावर जागा दिली. रोज एक एक दिवस वाढत गेला. पोलीस रोज एक एक दिवसाची परवानगी देत होतं. त्याचा गैरफायदा मराठा समाजातल्या तरुणांनी घेतला. आंदोलनासाठी आलेले, आरक्षण हवं या लोकांना, आणि हे तर अक्षरशः मजा करीत होते. कोणाची टेर उडवत होते, कुठल्या महिलेचा विनयभंग करीत होते, महिला पत्रकार ज्या न्यूज कव्हर करण्यासाठी आलेल्या होत्या त्यांच्याशी धक्काबुक्की करीत होते. काही जण क्रिकेट खेळत होते, काही जण खो खो खेळत होते, काही जण कबड्डी खेळत होते. अरे तुम्हाला आरक्षण हवं आहे की नको आहे? आरक्षण आरक्षणासाठी म्हणजे जीव मेटाकुटीला आणणारी ही लोकं अशा प्रकारे ऐशारामाचं जीवन कसं जगतात हे मुंबईमध्ये तुम्हाला कळलं असेल. मुंबईमध्ये आझाद मैदानावर बिचाऱ्या लोकांनी या या तरुणांच्या बातम्या ऐकून की ह्यांना खूप उन्हात बसायला लागतं, कधी पावसामध्ये भिजत राहावं लागतं, हे ऐकून त्यांना निदान त्यांचा जीव तरी जगावा याच्यासाठी स्वतःच्या तोंडातली भाकरी काढून, स्वतःच्या तोंडातला अन्नाचा हे काढून, घास काढून त्यांनी या समाजासाठी पाठवला. आणि ह्या समाजातल्या तरुणांनी काय केलं तर त्या अन्नाची अक्षरशः नासाडी केली, अक्षरशः नासाडी केली. गोरगरिबांना अन्न मिळत नाही आणि हा स्वतःला कष्टकरी म्हणवणारा समाज, पुढारलेला असूनही कष्टकरी म्हणवणारा हा समाज स्वतःला एवढ्या प्रकार एवढ्या मोठ्या अन्न प्रमाणात अन्नाची नासाडी करतो. हा माज इथंच संपत नाही, हा माज इथंच संपत नाही. पुढचं जे तुम्हाला सांगणार आहे ते अतिभयंकर आहे. त्यांच्या मनात जे होतं, त्यांच्या पोटात जे होतं ते ओठावर येऊ लागलं आहे. या आंदोलनामध्ये काही तरुणांच्या हातात एक असे बॅनर होते की ज्या बॅनरनं इतर समाज खवळून उठतील.
ते बॅनर आता सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागलेत आणि त्याच्याबाबतच्या तीव्र प्रतिक्रिया इतर समाजामध्ये उमटू लागलेल्या आहेत. ज्यावेळी आंदोलन सुरू झालं होतं सुरुवातीला सुरुवातीच्या काळात अगदी मुस्लिम समाजानं, मुस्लिम धर्मातल्या लोकांनीसुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. जेवढी मोठमोठी ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, त्या ठिकाणी मुस्लिम समा मुस्लिम धर्मातील लोकंसुद्धा कोणी सरबत वाटप करीत होतं, कोणी इतर बहुजन समाजातील लोकं काहीतरी अन्नदान करीत होते, कोणी चहा वाटप करीत होतं, कोणी पाणी वाटप, जल वाटप करीत होतं. अशा अनेक समाजातल्या लोकांनी या समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. पण हे आंदोलन आता इतक्या प्रकारे बदनाम होतं आहे आणि ते मराठा समाजातील लोकांना असलेला माज, हा माज सुरुवातीपासून होता असं मी अगोदरपासून सांगत आलेलो आहे. आजपर्यंत फक्त आणि फक्त ब्राह्मण समाज टार्गेट केला गेला की ब्राह्मण समाजानं हे केलं, ब्राह्मण समाजानं ते केलं, ब्राह्मण समाजानं अन्याय केला. पण ब्राह्म ब्राह्मण समाजाने अन्याय केला नाही असं माझं कधीच म्हणणं नाही. त्याने सुद्धा केला, त्यातल्या काही लोकांनी केला, सगळ्या ब्राह्मण लोकांनी केला नाही. आणि ब्राह्मण समाजाने ज्या ब्राह्मण लोकांनी केला तो कोकणा कोकणाच्या ठिकाणी जास्त झाला, कारण कोकणामध्ये ब्राह्मण समाज प्रबळ आहे. इतर ठिकाणी बघितला, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ह्या भागात जर बघितला तर ब्राह्मण समाज हा खूप मागासलेला आहे असं म्हटलात, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे असं म्हटलात तरी चालेल. तिथे अन्याय करण्या इतका तो प्रबळ नाही, अत्याचार करण्या इतका प्रबळ नाही, तिथं मराठा समाज प्रबळ आहे. आणि आजसुद्धा आता आपण मागे शिरूया नको, मागे शिरूया नको, आत्ताचं आपण काय चाललं आहे ते पाहू. आज तुम्ही बघताय की मराठा ब्राह्मण समाज हा इतरांशी दोस्तीचा हात पुढे करतोय, इतर लोक तो हात झिडकारतायत, त्या समाजाला टार्गेट करतायत. आणि दुसरीकडे मराठा समाजाची एकीकडे असं म्हटलं जातं की मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास आहे, सामाजिकदृष्ट्या मागास होत चाललेला आहे, तो भू अल्पभूधारक होऊ लागलेला आहे वगैरे वगैरे. एवढी केविलवाणी परिस्थिती मराठा समाजाची असताना, असं म्हटलं जात असताना या समाजातल्या तरुणांना एवढा माज, अक्षरशः ज्या म्हणजे मला एक कळत नाही, आरक्षणाची भीक मागायला निघालेले तरुण आणि त्यांच्या हातात बॅनर काय, तुम्हाला मी बॅनर वाचून दाखवतो मित्रांनो. या एक बॅनर असा होता की आम्ही शिक्षणासाठी आरक्षण मागतोय, इतर गोष्टीच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्या सात पिढ्या जरी खाली आल्या तरी आमची बरोबरी करू शकणार नाही. बोला, आरक्षण मागणाऱ्या आणि यांना शिक्षणातच आरक्षण नको बरं, ह्या बॅनर अक्षरशः फसवा आहे. शिक्षणामध्येच यांना आरक्षण हवं असतं तर कधीच मिळालेलं आहे, यांना सगळीकडेच आरक्षण हवं आहे.
पण तरीसुद्धा असा माज दाखवलेला आहे की तुमच्या सात पिढ्या आल्या तरी आमची बरोबरी करू शकणार नाहीत. हा त्यांच्या पोटातला भाव आहे. म्हणजे मी तुम्हाला काही वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतो. ज्यावेळी यांना आरक्षणाचा आरक्षण देण्यात येणार होतं, बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणाले होते की आरक्षण द्या. त्यावेळी ह्या लोकां ह्याच लोकांनी मोर्चा काढला होता. आम्ही आरक्षण मागा आम्हाला आरक्षण मागायला किंवा आम्हाला आरक्षण काय देत आहेत, आम्ही काय वेळ दुबळे आहोत का, असे ह्यांचे उद्गार होते. आज त्यांचे उद्गार ते नाहीत, पण ते इतर पिढ्या इतर लोकांशी तुलना स्वतःची करतात आणि आपल्यामध्ये किती माज आहे हे दाखवतात. अक्षरशः बघायला गेलं तर त्यांची झनपाटलेली पोरं जी वाऱ्यानंसुद्धा उडून जातील, त्यांच्या धंदा धंदात ताकद नाही, पण त्यांना माज किती आहे बघा, स्वभावामध्ये माज किती आहे बघा. काय राहिलं उरलं तुमच्यामध्ये? कुठे ताकद आहे तुमची? कुठे ताकद आहे? तो क ताकद दाखवायची वेळ आली विधानसभेमध्ये तेव्हा दीड हजार रुपयात विकले गेलात तुम्ही, विकले गेलात. तुमच्या मतदानाचा काहीच प्रभाव पडला नाही आणि मतदानामुळे निवडणुकीचे फासेसुद्धा उलटे पडले नाहीत. उलट इतक्या वर्षात जेवढ्या बी जे पीने जागा जिंकल्या नव्हत्या त्याच्या कैक पटीनं जागा यावेळी जिंकल्या. तुम्ही विरोध करूनसुद्धा तुमच्या नाकावर टिचून. कुठे गेला होता तुमचा समाज त्यावेळी आणि कुठे गेला होता तुमचा माज? याच मित्रांनो बर याचबरोबर बीडमध्ये सुद्धा याच विषयावरून वाद निर्माण झाला आहे. मराठा समाजातल्या लोकांनी ओबीसींविरोधात, म्हणजे त्यांचं नाव न घेता बॅनर झळकवलेले आहेत. बीडमधील अनेक काही गावांमध्ये हे बॅनर झळकलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करणारे आणि ओबीसीला अप्रत्यक्षरित्या शाब्दिक शाब्दिक हे करणारे, शाब्दिक बाण मारणारे, त्याच्यामध्ये असे अनेक विचित्र हे केलेले आहेत की ज्याच्याकडून उद्दामपणा जो म्हणतात तो ह्या मराठा समाजाचा दिसून येतो, क्षणोक्षणी दिसून येतो. बीडमधल्या काही गावांमध्ये झळकत असलेल्या बॅनर तुम्हाला सांगतो की आम्ही आरक्षण घेणारच, पाटलांच्या उसाच्या मळ्यात पैदास झालेल्या लोकांनी आम्हाला विरोध करू नये. बघा, पूर्वीच्या काळात एक असं म्हणायचं, उसाच्या मळ्यात नेलं एखाद्या लेडीजला असं म्हटलं जायचं घाणेरड्या पद्धतीनं, घृणास्पद. आणि त्यांची पैदास हा तो समाज आहे अमुक एक. आता तो समाज कोणता आणि कोणासाठी मी वापरला असं मी हे सांगत नाही. त्यांचे बोलण्यामधील उद्दामपणा किती आहे, शिवराळपणा किती आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि या समाजाच्या पाठीशी तुम्ही ब्राह्मणाला अव्हेरून, ज्या ब्राह्मणांपूर्वी काय केलं ते विष विषय हे करून द्या, त्यांची चूक त्यांना कळले, ज्यांनी ज्यांनी केलं त्यांची चूक त्यांना कळले आणि ते आज तुमच्या इतर बहुजनांच्या हातात हात घालायला, हातात हात द्यायला उत्सुक आहेत, मैत्रीचा हात पुढे करायला उत्सुक आहेत. त्यांचा हात झिडकारून आजसुद्धा उद्दामपणाने तुमच्याशी वागणारी, उद्दामपणाने वागणाऱ्या मराठ्यांची तुम्ही संगत करता आहात. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की मराठा समाजातले काही लोक म्हणतील की चार दोन लोकांनी, चार दोन तरुणांनी हे बॅनर झळकवले, मराठा समाजाला बदनाम कशाला करता? असा जर तुमचा प्रश्न असाल असेल तर तुम्ही आता मूळ मुद्द्यावर आलाय. माझंसुद्धा हेच म्हणणं होतं अनेक दिवस, अनेक वर्ष की कुठल्याही जातीतला सगळी जात किडलेली नसते, त्या जातीतले काही लोकं किडलेले असतात. पण काही लोकं किडलेले आहेत म्हणून वर्षानुवर्षे ब्राह्मण जात बदनाम होते आहे आणि त्या विरोधात कोणीही चकार शब्द काढीत नाही ना त्यांच्या मागे उभे राहण्याचं कोणी धाडस करीत आहे. वर्षानुवर्षे पिचलेली जात आहेत. त्याच्यावर हवं असलं तर मी स्पेशल व्हिडिओ बनवेन. तुमच्या प्रत्येक प्रश्नांना, बहुजनांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणार तो व्हिडिओ असेल. पण मित्रांनो लक्षात ठेवा, या मराठा समाजातल्या मराठा समाजानं फक्त बहुजनांचा वापर करून घेतला. मी तुम्हाला आता एक दोन उदाहरणं सांगतो. ब्राह्मण समाजातल्या अनेक मुली इतर समाजात लग्न करून आज गेलेल्या आहेत, पूर्वीच्या काळातसुद्धा गेलेले आहेत. तुम्हाला जर प्रश्न असतील तर मी तुम्हाला उदाहरणं देऊन सांगतो कोणाची पत्नी ब्राह्मण होती. अनेक समाजामध्ये गेलेले आहेत, पूर्वी गेलेले आहेत आणि आजसुद्धा गेलेले आहेत. त्याला ब्राह्मण समाजानं कधी विरोध केला नाही. ज्या ज्यावेळी हां पूर्वीच्या काही त्यांनी अस्पृश्य काही लोकांना म्हणत होते, त्यांना त्यांच्या सावलीलासुद्धा उभं राहत नव्हते वगैरे वगैरे. पण आता तो समाज जेव्हा पुढारला तेव्हा त्यांच्याबरोबर दोस्तीचा हात ब्राह्मण समाज पुढे करतोय आणि दुसरीकडे मराठा समाज काय करतोय, पूर्वीसुद्धा तुम्हाला बाजूलाच ठेवलं त्यानं आणि आज तर आजसुद्धा आज या मराठा समाज पूर्वी तर ठीक आहे, पूर्वी प्रबळ समाज होता मराठा समाज, आज त्याच्यावर आरक्षण मागण्याची वेळ आली त्या समाजावर, तरीसुद्धा तुम्हाला तो अस्पृश्य लेखतो, अस्पृश्य लेखतो. मित्रांनो तुम्हाला उदाहरण सांगतो मी. एखादी मराठा समाजातली तरुणी इतर समाजामध्ये लग्न करून गेली तर स्वतःच्या मुलीचे सुद्धा चार तुकडे करायला हा समाज पाहत नाही. तुम्ही उदाहरणं देऊन सांगेन तुम्हाला, ज्यांना कोणा असं वाटतं की असं नाही, अशी परिस्थिती नाही, अनेक समाज अनेक तरुणी गेलेले आहेत वगैरे वगैरे, असं ज्यांचं म्हणणं असेल त्यांना मी उदाहरण देऊन पुढच्या व्हिडिओत सांगेन. त्यांनी फक्त सांगावं की असं काही नाही आहे म्हणून. मी तुम्हाला उदाहरणं देऊन सांगेन. इतका हा समाज कट्टर आहे आणि आज तो फक्त तुमचा वापर करून घेतोय. मित्रांनो लक्षात ठेवा, संस्थानिक संस्थानिकांपासून शिक्षण संस्था महाराष्ट्रात कोणच्या आहेत, साखर कारखाने कोणचे आहेत, कुठल्या ब्राह्मणाचे आहेत? पण वाद कोण उत् उत्पन्न करतोय महाराष्ट्रामध्ये की अमुक एका व्यवसायामध्ये ब्राह्मणांनाच घेतलं जातं, इतर कोणालाच घेतलं जात नाही, इतरांना तुच्छ लेखलं जातं वगैरे वगैरे. काही ठिकाणी असेल ते, मला असं म्हणायचं नाही की कुठे सगळीकडे चांगलं वातावरण आहे, मला मान्य आहे काही ठिकाणी असेल, पण त्याच्यापेक्षा गढूळ वातावरण तुम्ही निर्माण करताय, जे समोरासमोर समोरासमोर प्रत्येकाला आव्हान करताय तुम्ही. हाय काय तुमच्याकडे? तुमच्याकडे काय नाही म्हणून तुम्ही आरक्षण मागताय ना, आणि तरी पण एवढा उद्दामपणा, आणि तो एक ठराविक समाजाला टार्गेट करताय.
हे काय चाललंय? म्हणजे मुंबईतल्या आंदोलनापासून तर हा उद्दामपणा एवढा वाढला. हा उद्दामपणा अगोदर पण भरले भरलेला होता. मनोज जरांगे पाटील यांचं बीडमध्ये जेव्हा आंदोलन झालं त्यावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यावेळी एक मराठा आंदोलक असा म्हणाला की आम्ही जर मनात आणलं तर दीड मिनिटात ब्राह्मणांना नष्ट करू इथून, महाराष्ट्रातून. बोला. मग त्याला अटक वगैरे झाली. मग त्याची आई वगैरे म्हणाली किंवा त्यांनी मराठा आंदोलकाने सारवासारव केली की त्याच्या भावना तीव्र होत्या म्हणून तो असं बोलला. का बरं ब्राह्मणांच्या भावना तीव्र होऊ शकत नाही? ब्राह्मणांच्या भावना, ब्राह्मणांनी आजपर्यंत ज्या गोष्टी केल्या त्या तीव्र भावना होत्या म्हणूनच केल्या ना. मग त्यांना पण करा का माफ, त्यांना पण करा ना माफ. त्याने एखादं असं वक्तव्य केलं, वाईट वक्तव्य केलं, चुकीचं वक्तव्य केलं तर तुम्ही त्याचा वेगळा अर्थ का काढता? तसे तुमच्या भावना तीव्र होत्या, तुम्ही तुम्ही संतापून काही बोलता, तसं आम्हालाही भावना आहेत, ब्राह्मणांनाही भावना आहेत. ह्याची कदर का नाही करीत तुम्ही? लक्षात ठेवा, तुम्ही जो कोणी कुबड्या घेऊन कुबड्या घेऊन पुढे जातो ना, त्यांना आपल्या दंडाखाली कुबड्या आहेत हे मान्य करावं आणि तेवढी का असेना नम्रता ठेवावी. इतर सर्व समाजांमध्ये नम्रता आहे आणि ती असायलाच हवी. कोणताही मोठा समाज असो, छोटा समाज असो, उच्च नीच हा समाजाचा विषय आता बंद झालेला आहे. सर्व समाजाने एक संघ होऊन या गोष्टीची जाणीव करावी. नम्रता हा महाराष्ट्राची ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. एकता आली, कितीही दंडात ताकद असली, महाराष्ट्रानं दिल्लीपर्यंतचा तख्त गाजवला आहे याच मराठ्यांच्या इतिहासामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीचा तख्त गाजवला होता, पण त्यांनी असा उद्दामपणा केला नव्हता. तीच त्यांची खासियत होती. त्यामुळे त्यांनी स्वराज्याचं तोरण उभं केलं. आणि आताच्या मराठ्यांना आरक्षण मागण्याची वेळ येते. हा प्रवास, दोन काळातील हा प्रवास मराठा लोकांनी खरोखरच समजून घेण्याची गरज आहे. आणि तुमच्यामध्ये थोडी तरी काही ही असेल, थोडीफार सहानु अक्कल असेल, बुद्धी असेल. आता तुम हे अक्कल बुद्धी काढण्याचा मला अधिकार नाही, मला मान्य आहे, पण ती काढावी लागते, कारण ती नाहीच आहे तुमच्याकडे, म्हणून तुम्ही ओपनमधून येऊ शकत नाही, जागा भरू शकत नाही, तुम्ही ओपनमधून लढू शकत नाही. तर ते काढायला मला काही वैषम्य वाटत नाही असं मी बोलल्याचं. पण तीच असेल तर तुम्ही सर्व समाजातल्या लोकांना आपलंसं करा. मोठा समाज जो असतो, जो सुशिक्षित असतो, त्यानं इतर समाजांना घेऊन बरोबर चाललं आहे, चाललं पाहिजे. त्यातच त्याचा सुशिक्षितपणा आला. मग तो ब्राह्मण समाज असो की मराठा समाज असो, सोनार दैवज्ञ समाज असो, हे जे पुढारलेले समाज आहेत, वाणी समाज असो, हे जे पुढारलेले समाज आहेत त्यांनी इतर समाजांना बरोबरीने घेऊन गेलं पाहिजे. सध्याचा काळ असा आहे मित्रांनो की कोणाची कोणाला कधी गरज पडेल माहिती नाही. त्यामुळे उद्दामपणा सोडा, उद्दामपणा ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. हां, ठीक आहे, एखादा अरिष्ट आला, एखादं संकट आलं, आपल्यावर कोणी घाला घालण्याचा प्रयत्न केला तर आपलं तर आपलं रक्त खवळलं पाहिजे. पण सगळं व्यवस्थित सुरू असताना उगाचच रक्त दुसऱ्याचं रक्त खवळेल असं काहीतरी बोलणं, याला मर्दुमकी म्हणत नाही, याला मर्दुमकी म्हणत नाही, त्याला देशद्रोह म्हणतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली कॉमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.